आपण जेव्हा देवपूजा करतो त्यानंतर काही वेळानंतरनं देवाच्या दिव्यात फूल तयार होते किंवा दिव्यात चंद्रकोर तयार होते, तर याचा अर्थ काय असतो? प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात प्रत्येक वेळी उद्भवत असलेला हा प्रश्न असतो की ताई, आमच्या दिव्यात सारखे फूल तयार होते, चंद्रकोर दिसते, तर याचा अर्थ नक्की काय? आपल्या दिव्यामध्ये, दिव्यातील ज्योतीमध्ये हे सर्व आकार दिसणे हे शुभ असतं की अशुभ असतं? हे सर्व आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमच्या प्रश्नांची, प्रत्येक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनेल आहे. जर कोणी चॅनेलवरती नवीनच आलेले असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, म्हणजे पूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला भेटणार आहे आणि त्यातून तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरेही तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर दिव्यात आलेल्या फुलाचे किंवा आकाराचं नक्की काय करायचं हे पण आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळा बऱ्याच व्यक्तींच्या दिव्यामध्ये विशिष्ट आकार बनत असतात. बरेच लोक सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतात. बऱ्याच लोकांच्या घरात दिवस आणि रात्र दिवा प्रज्वलित असतो. अगदी वर्षातील 365 दिवस त्या लोकांच्या घरामध्ये दिवा अखंड तेवत असतो. खरं तर दिवा हा घरामध्ये कंटिन्यू चालू राहिला पाहिजे असतो. दिवा केव्हाच विझून द्यायचा नसतो. ज्या घरामध्ये दिवा पेटता असतो त्या घरामध्ये नेहमी मांगल्याचं वातावरण किंवा मांगलिक गोष्टी घडत असतात. त्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी नसते. अशा घरामध्ये सुख समृद्धीची कमी नसते. त्यामुळे दिवा केव्हाही शक्य होईल तेवढा पेटता असावा. तुम्ही जो दिवा लावता त्यात जर विशिष्ट आकार बनत असेल, बघा बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये चंद्रकोर बनते, बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये एक विशिष्ट प्रकारच्या फुलाचा आकार बनत असतो, बरेच आकार बनतात. बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराजांचीही मूर्ती दिसते बरं का. बऱ्याच लोकांच्या दिव्यात नवीन वात लावली की लावल्या लावल्या 5 मिनिटातच त्या दिव्यात फूल तयार होत असते. सगळ्यांच्याच दिव्यात असं होत नाही. आपण सकाळी दिवा लावला, उदाहरणार्थ पहा, आपण 9 वाजता दिवा लावला आणि दुपारी 12-1ला जर दिव्यात फूल आले तर ते फूल नसते, ती काजळी असते. पण तुम्ही जर दिवा लावताच आणि लगेचच 10 ते 15 मिनिटातच जर त्यामध्ये फूल तयार झाले तर हे फूल अशाच व्यक्तींच्या घरामध्ये, अशाच व्यक्तींच्या दिव्यात येते जे खरोखर म्हणजे मनापासून श्रद्धापूर्वक भक्तीने देवाचे नामस्मरण करत असतात, त्यांनाच याचा अनुभव येतो. काजळीने फुलाचा आकार यात फरक असतो बरं का.
मला तुम्हाला एक सांगायचे आहे की तुम्ही जी काही छोटी मोठी सेवा करताय ती भगवंतापर्यंत जाते. तुमचे जे दुःखाचे दिवस आहेत ते संपणार आहेत. कुठेतरी तुमच्या प्रगतीचा मार्ग आहे तो आता मोकळा होणार आहे. हे त्यामागचं कारण असतं. दिव्यात काजळी किंवा फूल येणं अतिशय शुभ संकेत मानला जातो. तुम्ही जी सेवा करताय ना ती देवापर्यंत जाते. हे जे प्रकार आहेत ना कुठेतरी पॉझिटिव्हिटीचे संकेत आहेत. काहींना असं पण वाटतं की फुलबिल तसलं काही नसतं, ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. तर असे काही नाही. ज्यांचा विश्वास असेल अशांनीच व्हिडिओ पहा. ज्यांच्या देवामध्ये रोज फूल तयार होते अशी लोकं खूप भाग्यवान असतात. पण जेव्हा जेव्हा आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते किंवा आपण श्रद्धेने मनोभावे पूजा करतो तेव्हा आपले इष्टदेव किंवा ज्या देवावर आपली श्रद्धा आहे ते देव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्या या दिव्यांमध्ये तयार होणाऱ्या आकृत्यांद्वारे ते आपल्याला काही ना काही शुभसंकेत देत असतात. जर आपल्या दिव्यामध्ये फूल बनत असेल तर काय आपण करू शकतो? तर सगळ्यात पहिला उपाय हा करायचा आहे आपल्याला. पहा, दिव्यामध्ये कोणत्याही प्रकारची आकृती तयार झाली त्यानंतर जेव्हा तो दिवा शांत होईल, थंड होईल, त्यानंतरनं दिव्याच्या पुढचा जो आकार तयार झालेला आहे तो काढून घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं तूप मिक्स करायचं, थोडंसं कुंकू मिक्स करायचं आणि त्याचा तिलक तुमच्या कपाळी लावायचा. ज्यांना कुंकू मिक्स करून लावायचा आहे त्यांनी कुंकूही टाका. ज्यांना हळद मिक्स करायची असेल त्यांनी हळद मिक्स करा किंवा चंदनाचा पण टिळा तुम्ही लावू शकता. आणि एखाद्या व्यक्तीला टिळा लावायला आवडत नाही तर त्यांनी कानाच्या मागे लावला टिळा तरीही चालेल. पण हा उपाय न चुकता न विसरता तुम्ही नक्की करा. हा टिळा जेव्हा आपण लावतो तेव्हा तीव्र आकर्षण शक्ती आपल्यामध्ये तयार होते. ज्या व्यक्ती आपलं ऐकत नाहीत तर त्या व्यक्तीसुद्धा तुमचे ऐकायला लागतील. तुमच्या आयुष्यात कितीही अवघड समस्या असू द्या, हा टिळा लावल्याने सुटू शकेल. तुम्हाला तुमच्या अडचणींवर मात करता येईल. तुम्ही ज्या कामासाठी बाहेर निघालेला आहात त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. दुसरा उपाय तुम्हाला असा करायचा आहे की पहा, ज्या दिवशी तुमच्या दिव्यात फूल किंवा इतर कोणताही आकृत्या तयार होतील त्या दिवशी तुम्ही तुमच्या ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवी देवतांचा जप करायचा आहे. कमीत कमी एक माळ तरी करा किंवा तुम्हाला त्या देवी देवतांचे श्लोक येत असतील तर तुम्ही श्लोकही म्हणू शकता, आरत्या येत असतील तर तुम्ही आरत्याही करू शकता. आता आपण तिसरा उपाय पाहूयात. तर तिसरा उपाय असा आहे, ज्या दिवशी तुमच्या दिव्यात फूल तयार होईल त्या दिवशी आवर्जून तुम्ही तुमच्या देवांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. कारण फूल तयार होते म्हणजेच देव तुम्हाला जाणून देतात की माझं अस्तित्व आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी एखादा गोड पदार्थ बनवून तुम्ही देवांना नैवेद्य दाखवा. तर काही फुलांचे अर्थ पण मी तुम्हाला सांगणार आहे.
तुमच्या दिव्यामध्ये जर फुलाचा आकार आला, म्हणजेच गुलाबाच्या फुलाचा म्हणा किंवा कमळाच्या फुलाचा म्हणा, फुलाचा आकार आला तर आहे ना तुम्ही समजून जायचे आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. आता तुमची आर्थिक प्रगती नक्कीच होणार आहे, घरात सुख समृद्धी नांदणार आहे आणि तुमच्यावर जे कोणतेही कर्ज असेल तर त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. जर तुमच्या दिव्यामध्ये तलवारीचा आकार आला तर समजून जावात की तुमची कुलस्वामिनी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. बरेच जण अशी पण मानतात की साक्षात दुर्गा देवीने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे, आपली कुलदेवी प्रत्येक कार्यात आपल्याबरोबर आहे समजून जावे. तुमच्या दिव्यामध्ये जर चंद्राचा आकार तयार झाला तर समजून जावा की हा सुद्धा देवीचाच आशीर्वाद असतो. जेव्हा जेव्हा शंखाचा आकार तयार होईल तेव्हा समजून जायचं भगवान श्री हरी श्री विष्णूंनी तुम्हाला साक्षात दर्शन दिलेले आहे. असे भरपूर प्रकारचे ईश्वरी संकेत दररोजच्या जीवनामध्ये आपल्याला मिळत असतात, फक्त आपल्याला ते ओळखता आले पाहिजे नाहीत. आज मी तुम्हाला दिव्यामध्ये तयार होणाऱ्या आकृत्या, त्यांचे अर्थ आणि संकेत, त्याचबरोबर दिव्यामध्ये हे आकार तयार झाले तर त्याचा आपण काय करायचं आहे हे पण आज आपण पाहिलेलं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्यामध्ये मनामध्ये हा पण प्रश्न आलेला असेल की फुलाचाच आकार तयार झाल्यावरच आपण टिळा लावायचा का? तर नाही, तुमच्या दिव्यामध्ये जो कोणताही आकार येऊ द्या, तुम्ही त्याचा टिळा रोजच्या रोज लावू शकताय. आणि घरातील एखादी व्यक्ती मोठ्या कामासाठी जर घरातून बाहेर जाणार असेल तर आवर्जून न चुकता तुम्ही तो टिळा त्यांना लावू शकता. I hope आजचा व्हिडिओ, आजची माहिती छान अशी तुमच्या लक्षात आलेली असणार आहे, व्हिडिओ आवडलेला असणार आहे. तुमच्या किंवा तुमच्या मैत्रिणींच्या दिव्यामध्ये जर अशा प्रकारे फूल तयार होत असेल, त्या ताईंनाही असा प्रश्न पडत असेल तर त्या ताईंना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ मिळणार आहे. आपण सेवेकरी आहोत तर सेवा ही आपल्यापर्यंतच मर्यादित न ठेवता सेवा ही दुसऱ्यांना पण दिली पाहिजे नाही, म्हणजे दुसऱ्यांपर्यंत पण हा व्हिडिओ माझा व्हिडिओ आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, यातली गोष्ट नाही आहे, ही सेवा आहे. आपण स्वामी सेवेकरी आहोत. चलात मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.